नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
वडगाव शहरातील रस्त्यावर फुटलेल्या चेंबरमुळे अपघाताचा धोका, निकृष्ट दर्जाची कामे होत असल्याचा नागरिकांचा आरोप. वडगाव नगरपंचायत येथील खंडोबा मंदिर चौकातील मुख्य रस्त्यावरील चेंबर फुटल्याने अपघाताचा धोका असून नागरिकांच्या सुरक्षितता लक्षात घेऊन येथे त्वरित टिकाऊ व मजबूत स्वरूपाचे चेंबर बसवावे अशी मागणी अनेक नागरिकांनी केली आहे. वडगाव येथे गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी मुख्य रस्त्याचे कॉंक्रिटीकरण करताना येथे चेंबर बसवण्यात आले होते, परंतु हे चेंबर हलक्या दर्जाचे असून वारंवार फुटत आहे. वडगाव शहरात निकृष्ट दर्जाची कामे होत असल्याचा देखील आरोप अनेक नागरिकांनी केला आहे. या तुटलेल्या चेंबरमुळे पादचारी व वाहन चालकांना अधिक धोका असून येथील चेंबर त्वरित बसवावा. तसेच शहरातील सर्वच रस्त्यावरील नादुरुस्त हलक्या दर्जाचे चेंबर काढून तेथे चांगल्या दर्जाचे व टिकाऊ चेंबर बसवावेत आणि जे उघडे चेंबर आहेत त्यावर झाकणे बसवावीत अशी देखील मागणी शहरातील नागरिकांनी केली आहे. या फुटलेल्या चेंबरमुळे जर काही अपघात झाला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न देखील शहरातील नागरिक विचारित आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.